मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्याने मोठे षडयंत्र समोर, भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला खुलासा. मालेगावातील कथित जन्म दाखले घोटाळ्याप्रकरणी सोमय्या पुन्हा मालेगाव दौऱ्यावर, तहसीलदाराची भेट घेऊन केली चर्चा. तपासात सर्व समोर येईल, सोमय्या यांचे संकेत. मालेगाव माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज पुन्हा मालेगावात झालेल्या कथित जन्म दाखले देण्याच्या घोटाळ्याप्रकरणी आज पुन्हा मालेगाव दौऱ्यावर येत तहसील कार्यालयात भेट देऊन चर्चा केली, तर याप्रकरणी छावणी पोलिसांत तक्रार दिली. बांगलादेशी रोहिंग्यांना मालेगाव भारतीय बनविण्याचा अड्डा झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एसआयटी गठीत केल्याने सोमय्या यांच्या मालेगाव दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मालेगावात बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म दाखले देण्याचा मोठा घोटाळा पूर्णचार सोमय्या यांनी पत्रकारांशी बोलताना केला. जन्म प्रमाणपत्रासाठी चार हजार सत्याहत्तर अर्ज आले होते. तहसीलदारांनी फक्त यापैकी एकशे तीन अर्ज नाकारले आहेत. यामुळे चार हजार नागरिकांना भारतीय नागरिकत्व मिळू शकते. विशेष म्हणजे अस्तित्वात नसलेल्या शंभर लोकांना जन्मदाखले देण्यात आले. यामुळे देशाच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातल्याने मोठे षडयंत्र उघड झाले आहे. तपास यंत्रणा तपास करीत आहे. यात कोण कोण अधिकारी व राजकीय आहेत, बांगलादेश बॉर्डरवर एजंट आहे, तसेच अतिरेकी संघटनेशी संलग्न मालेगावातील एक नेता आहे, हे सर्व तपासात समोर येईल असेही सोमय्या म्हणाले.
पुन्हा मालेगाव.
मालेगावमध्ये आता बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना बर्थ सर्टिफिकेट, जन्माचं प्रमाणपत्र देण्याचा जो हा घोटाळा झाला आहे, त्यात आतापर्यंत चार हजार सत्याहत्तर लोकांनी अर्ज केला. तहसीलदारांनी यापैकी फक्त एकशे तीन अर्ज नाकारले आहेत. जवळजवळ चार हजार लोकांना यामुळे भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. हा खूप मोठा घोटाळा बाहेर आला आहे. मी तीस डिसेंबरला आलो होतो, त्यावेळी ही यादी अकरा ते सहाची होती, one thousand one hundred six. आता हा आकडा झाला आहे फोर झिरो सेवन सेवन. अनेक ज्यांनी अर्ज करणारे आहेत त्यांनी शपथवर म्हणजे एफिडेव्हिटवर खोटी माहिती दिली, सरकारी यंत्रणाची फसवणूक केली. तहसीलदार एक न्यायालयीन प्रक्रिया राबवत होते, म्हणजे न्यायालयाची फसवणूक केली, खोटं बोलले, खोटे पुरावे दिले. अशा प्रकारचे शंभर लोकांची यादी पुरावे सह हे मी अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये आज दिली आहे. उदाहरण, रेशनिंग अधिकाऱ्यांना आम्ही पत्र पाठवून माहिती घेतली की जे रेशन कार्ड एक पुरावा म्हणून जोडलं होतं, तर उदाहरण सांगतो, रेशनिंग अधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्याच्या नावाने आदेश देण्यात आला त्याचा त्या रेशन कार्ड मध्ये नावच नाहीये. दुसरं की रेशन कार्ड इतकं घातलेलं की कोणाला काही वाचताच येत नाहीये. तिसरं, समजा अमीन मुसा नाव असेल तर रेशन कार्डवर अमीन पटेल नाव आहे, उदाहरण मी सांगतो. तर अशा प्रकाराने फोर्जरी, फ्रॉड, चिटिंग केली आहे, सरकारी यंत्रणाची फसवणूक आणि सरकारमधील काही अधिकारी ही यात इन्व्हॉल्व आहे. तीस डिसेंबर पर्यंत फक्त फक्त अकरा ते सहा होते, तर एकतीस डिसेंबर एका दिवसात तीन हजारची वाढ कशी झाली? हे जे आकडे आहेत हे काल मला महसूल विभागाने दिले, नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलं की मालेगाव येथे चार हजार सत्याहत्तर जन्म प्रमाणपत्राची प्रक्रिया संपत आली. आणि म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना विनंती केली आहे की एस I टीचा तपास चालू असताना इथल्या तहसीलदारला ताबडतोब रजेवर पाठवावे. खूप मोठ्या प्रमाणात हा फक्त जन्म प्रमाणपत्राने बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना गैरकायदेशीररित्या नागरिकत्व दिलं जात आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंदवली आहे. मला विश्वास आहे की येत्या दोन चार दिवसात चौकशी करून गुन्हा दाखल करणार, एफ आय आर दाखल होणार.
खासदार आहेत शोभा बच्छाव यांनी मागच्या वेळेस मालेगाव शहरामध्ये सांगितलं की मालेगाव शहराची मालेगावची बदनामी करण्याचं कट कारस्थान भाजपकडनं केलं जातं, त्याचं काम किरीट सोमय्या आणि नितेश राणे करतात.
बांगलादेशी घुसखोरांना, रोहिंग्यांना इथून हाकलून काढणं, खोटे कागदपत्र देऊन भारतीय नागरिकत्व मिळवणं आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावणे, हे वोट जिहाद समर्थकांना तर बदनामीच वाटणार ना, यात गैर थोडं आहे. वोट जिहादचा प्रचार तेच करत होते, हा वोट जिहाद भाग दोन आहे. म्हणून त्यांना बदनामी वाटत असेल त्याची मला चिंता नाही. मला भारत देशाच्या सुरक्षेवर याचा धोका निर्माण होतोय, कारण की यात शंभर सर्टिफिकेट असे दिले आहेत की जे व्यक्ती अस्तित्वातच नाही आहे.
म्हणून हा फार मोठं षडयंत्र आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष घातल्यामुळे एका महिन्यात हे षडयंत्र उघडकीस आलं.
तर जरी जरी
अजून कोणकोणते अधिकारी आता सहभागी असतील असं आपण तसं तहसीलदारांना आपण
मी जे आपल्याला माहिती दिली हे मला ते अधिकृत चर्चा झाली, बातचीत झाली, माहिती अधिकाराखाली किंवा सरकारकडून उत्तरं आली, तर ते मी तुम्हाला सांगितलं की गेल्या तुमच्या समोर होतो मी तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला अकरा ते सहाचं मला रजिस्टर दाखवलं. आता काल कलेक्टरनी सांगितलं चार हजार एकशे. आता जे कोण कोण अधिकारी होते नव्हते, कोण पॉलिटिशियन होते, कोण यात बांगलादेश बॉर्डरवरचा एक एजंट काम करतोय, इथला मालेगावचा एक अतिरेकी असा संघटनेचे संबंधित नेता यात इन्व्हॉल्व आहेत, ते सगळं आता पोलीस तपास करायचं आहे.
तर आपल्याला माहिती असेल नाव
सर, काय आपण आता पोलीस स्टेशन मध्ये काय अर्ज दिला?
सर हिंदी में सर हिंदी में थोड़ा सा.
यांच्यातही माझा अन्य सिनियर अधिकारी पण मी आता तहसीलदार ऑफिसमध्ये होतो, त्यांच्याही चर्चा झाली. प्राथमिक दृष्ट्या हा एवढा मोठा घोटाळा आहे या सगळ्यांनी मान्य केला आहे आणि त्याच्याचमुळे मी आता तक्रार दिली आहे. पुढची पावलं
काय तक्रार दिली सर आपण?
हे जे मी सगळं सांगितलं की ह्यात जे काही घुसखोर आहेत त्यांनी बनावटी खोटे कागदपत्र, खोटे एफिडेव्हिट, त्या घुसखोरांना मदत करणारे काही एजंट आहेत आणि सरकारी व्यवस्थेतील तहसीलदार ऑफिस पण याला दाब द्यावं लागणार. हे कसं काय झालं?
तर आपल्या मार्फत तक्रार दाखल केली, आपण कोणी प्रतिनिधी म्हणून.
तक्रार मी दाखल केली आहे. आता यात काय असते की प्राथमिक सगळे पुरावे दिल्यानंतर ते चौकशी करतात, काय काय वेळी मग कलेक्टर ऑफिसच तक्रार दाखल करतात. आता ते पाहूया.
इकडे कारवाई वर्ग झाली, त्यानंतर आपण दोन पत्रकार परिषद, त्यानंतर काय झालं पुढचं प्रकार?
चौकशी कारवाई सुरू आहे. आतापर्यंत त्यांनी अकरा लोकांना अटक केली आहे. आता सगळी तपास संस्था, income tax, E D, A T S सगळे आपलं काम करीत आहेत. हळूहळू आतापर्यंत बावीसशे कोटीचा घोटाळा समोर आला आहे. तीनशे एकोणऐंशी कोटी अशा प्रकारचा प्रवृत्तीसाठी वाटण्यासाठी त्यांना देण्यात आले.
अजून काही?